सकाळच्या घाईत झटपट तयार होणाऱ्या भाज्या आणि त्याही साध्या सिंपल. चला तर मग त्यातच आज एक नवीन प्रकार फ्लॉवरची भाजी बघतोय आपण. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा मी इथे अडीचशे ग्राम फ्लॉवर घेतलाय. फ्लॉवर एकदम छान फ्रेश होता, स्वच्छ धुवून घेतलाय आणि साधारण मीडियम आकाराचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यासाठी कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालून द्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी साधारण दोन चमचे तेल घालून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालून द्यायचं आहे. आता या सकाळच्या घाईत होणाऱ्या आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपीज आहेत. अजिबात मसाल्यांचा तामझाम नाही, खूप कमी वेळात आणि अगदी चवदार अशा ह्या भाज्यांची सिरीज आपण पाहत आहोत. त्यामध्ये बघा आता इथे आपण जिरं मोहरी घालून घेतलं, त्यानंतर साधारण सात ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यात. आता ही फ्लॉवरची भाजी आपण फक्त लसणावर करतोय, कांदा टोमॅटो वापरणार नाही आहोत, त्यासाठी लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. आता लसूण छान गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी हळद आणि काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण जो स्वच्छ धुवून ठेवलेला फ्लॉवर आहे तो घालून घ्यायचा आहे. आता अजून जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर हा फ्लॉवर तुम्ही पाण्यामध्ये उकळायला ठेवून अगदी पाच ते सहा मिनिटं छान उकळून घ्या आणि त्यानंतर सेम याच पद्धतीने तुम्ही ही भाजी परतून घेतलीत तरीही काही हरकत नाही. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय आणि चवीपुरतं मीठ घालून द्यायचं आहे. या भाजीमध्ये मी पाण्याचा वापर करणार नाहीये, मी ही भाजी वाफेवर करणार आहे. फ्लॉवरच्या भाजीचेही खूप वेगवेगळ्या प्रकारे फ्लॉवरची भाजी केली जाते, तर आज आपण ही वाफेवर करणार आहे. आता बघा मी त्यावर एक झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी घालून दिलं. पाणी छान गरम होऊ द्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता फ्लॉवरला स्वतःचं छान असं पाणी सुटलेलं आहे. मी अजिबात एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. आणि त्यानंतर भाजी थोडीशी मला अजून शिज शिजली पाहिजे असं वाटलं, त्यामुळे साधारण मी अजून त्याला पाच ते सहा मिनिटं छान वाफलू दिलं. परत एकदा आपण झाकण ठेवून त्याच्यावर पाच मिनिटं एक वाफ काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता साधारण पाच मिनिटानंतर इथे आपली फ्लॉवरची भाजी परफेक्ट शिजली गेली आहे. अगदी सुगंध अप्रतिम येतोय आणि अगदी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात तयार होते पण चवीला एक नंबर लागते. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या आणि इथे आपली डब्याला देण्यासाठी फ्लॉवरची भाजी एकदम झटपट तयार होणारी बघा किती किती सोप्या पद्धतीने आपण ही फ्लॉवरची भाजी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने फ्लॉवरची भाजी खाण्यासाठी, टिफिनला देण्यासाठी एकदम तयार आहे. तर तुम्हाला आपल्या या झटपट तयार होणाऱ्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. त्याचबरोबर तुम्हाला ही आता आपण नवीन जी ऑफिसच्या डब्याची सिरीज चालू केली आहे ती कशी वाटते तेही कमेंट करून सांगा आणि बघत राहा अशा छान छान रेसिपी. चला तर मग झटपट तयार होणाऱ्या या झटपट अशी चमचमीत फ्लॉवरची भाजी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या रेसिपीजसाठी पाहत राहा आपलं Adishree recipe channel. Thank you.
La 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 la.